14 विद्या 64 कलांचा अधिपती, बुद्धीची देवता म्हणजेच गणराय, ज्याच्या आगमनानं अवघी सृष्टी उत्साहाने न्हावून जाते. त्याच लाडक्या गणरायाचं स्वागत करण्यासाठी आजकाल साऊंड सिस्टीमच्या मोठमोठ्या भिंती, त्याचे कर्णकर्कश आवाज, रंगीबेरंगी लाईट्स, लेझर आणि त्यावर थिरकणारी तरुणाई असं दृश्य दिसून येतं. गणेश आगमन मिरवणूक म्हणजे या सर्व गोष्टी हव्याच असा तरुण मंडळाचा अट्टहास असतो. परंतु त्याच तरुण मंडळांच्या डोळ्यात अंजन घालणारी मिरवणूक ठरली ती कोल्हापूरच्या हातकणंगले तालुक्यातील टोप येथील शहीद भगतसिंग तरुण मंडळाची मिरवणूक.
अतिशय मनोहर असा नयनरम्य सोहळा या ठिकाणी चालू आहे.
या तरुण मंडळाने गणेश आगमन मिरवणुकीत डॉल्बीच्या दणदणाटाला फाटा देत वारकरी परंपरा जपण्याचा प्रयत्न केलाय. 100हून अधिक लहान मुलं वारकऱ्यांच्या वेशात टाळ वाजवत लयबद्ध पद्धतीने ठेका धरताना मिरवणुकीत पाहायला मिळाली. टाळ मृदुंग आणि हरिनामाचा गजर करणारी ही दिंडी कोल्हापुरातील गणेश मिरवणुकीचं आकर्षण ठरली आहे. पारंपरिक वाद्यांच्या गजरात आणि दिमाखदार असा हा रंगलेला भक्तिपूर्ण वातावरणातील मिरवणूक सोहळा गावकरी भान अर्पून पाहत होते. टोप गावातील प्रमुख मार्गावरून टाळ मृदुंगाच्या गजरात तल्लीन झालेले हे बाल वारकरी खुपिरे गावातील वारकरी विद्यापीठ येथील होते. भक्तिमय वातावरणात तालासुरात निघालेल्या मिरवणुकीत हरिनामाचा गजर करत गावकरीही सहभागी होत होते. हरिनामाच्या गजरात भक्तिमय वातावरणात गणेश आगमन पाहून तरुणाईही थक्क होऊन ही मिरवणूक पाहतच राहिली.
हे विद्यापीठ चालवणे फार अवघड आहे. त्या अधिकाऱ्यांना हे गुरुजी अविरत कष्ट घेत असतात. त्या गुरुजींना मी आमच्या मंडळाच्या वतीने खूप खूप धन्यवाद देतो. या ठिकाणी गुरुजींना विनंती करतो की आपण समोर यावं.
डॉल्बीच्या कर्णकर्कश आवाजात मिरवणूक काढून आरोग्याच्या समस्या निर्माण करण्यापेक्षा मंडळानं भक्तिमय वातावरणात काढलेली मिरवणूक पाहून गावकरीही ह्याचं कौतुक करत होते. लोकमत.कॉमसाठी कोल्हापूरहून व्हिडिओ सौजन्य सतीश पाटील यांच्यासह मी दुर्वा दळवी.
ठिकाणी चालू आहे.